बीडच्या एका उद्योजकाचा मृतदेह मात्र सोलापूरच्या बार्शी शिवारामध्ये आढळला. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण सविस्तर पाहूया. ते म्हणजे बीडच्या लुखामसला येथील उद्योजक गोविंद बर्गे यांचा मृतदेह सोलापूरच्या बार्शी गावामध्ये आढळला. बर्गे यांनी स्वतःवर स्वतःवर गोळी झाडून आपलं आयुष्य संपवलं अशी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रियसीची भेट घेण्यासाठी ते सोलापूरला गेले होते. मात्र त्यांचा मृतदेह कारमध्ये आढळला. त्यांच्या डोक्यात गोळी देखील झाडली गेली. दरम्यान पोलिसांकडून तपास सुरू असून बर्गे यांनी आपले आयुष्य का संपवलं याबाबत मात्र तपास सुरू आहे. गोपीनाथ बर्गे यांचं गोपीनाथ जगन्नाथ बर्गे असं मृत तरुणाचं नाव आहे. ते बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावातील रहिवासी होते. बर्गे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते. त्यांच्या व्यवसायाला चांगला जम देखील बसला होता. याच दरम्यान त्यांचा संपर्क पारगाव थिएटरमधील एका नर्तिकेशी आला. दोघांची जवळीकता वाढली आणि दोघांचेही प्रेमसंबंध निर्माण झाले. याच काळात बर्गे यांनी प्रेयसीला सोनं चांदी नाण्यासह पावणे दोन लाखाचा मोबाईल देखील गिफ्ट केला होता. मात्र काही दिवसापूर्वी त्यांच्यात वाद झाला आणि वाद मिटवण्यासाठी मात्र बर्गे हे सो सोलापूरमधील बार्शी तालुक्यात सासुरे गावात गेले होते. चार चाकीतून त्यांनी गाव देखील गाठलं, पण सोमवारी मध्यरात्री ते प्रेयसीच्या घरात पोहोचले अशी माहिती देखील समोर येत आहे. मात्र त्यानंतर गावकऱ्यांनी कारमध्ये बर्गे यांचा मृतदेह दिसला. त्यांनी तातडीने पोलिसांना ही माहिती देखील दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता त्यांना एक युवक गाडीमध्ये मृत अवस्थेमध्ये दिसून आला. त्यांच्याजवळ एक पिस्टलही होती. त्यातून त्यांनी स्वतःवर गोळी का झाडली असा अंदाज आता तर्कवितर्क व्यक्त केला जात आहे.